नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshan आपले स्वागत. कॅमेरामन हेमंत जाधव यांच्यासह मी संपादक डॉक्टर शैलेश गुजर. आज पुण्यातल्या टिळक स्मारक मंदिर येथे लोकमान्य टिळकांच्या स्मृतिदिनानिमित्त टिळक पुरस्कार आणि त्याबरोबर एक लाख रुपयाचा पुरस्कार देण्यात आला. सन्मानपत्र, मानचिन्ह अशा स्वरूपामध्ये तो देण्यात आला. या कार्यक्रमाला समाजातील सर्व प्रतिष्ठित उपस्थित होतेच, टिळकप्रेमी उपस्थित होते आणि टिळकांचं कुटुंबीयही उपस्थित होतं. पण यावेळेला आपल्याला स्मरण होणार ते डॉक्टर दीपक टिळक यांचं, कारण त्यांनी गेले अनेक वर्ष हा पुरस्कार देत असताना आपल्यासमोर वेगवेगळ्या विषयांमध्ये त्यांनी आपली मतं मांडली होती. आज रोहित टिळक, गीताली टिळक यांच्याबरोबर हा कार्यक्रम आपण करणार आहोत. हा कार्यक्रम होत आहे. यापुढे आपल्याला टिळकांचे विचार समाजामध्ये मोठ्या प्रमाणात घेऊन जावे लागतील आणि टिळकांनी केलेलं कार्य हे राष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे, असं ठाम प्रतिपादन नितीन गडकरी यांनी केलं. नितीन गडकरींनी भारत देशामध्ये जे रस्त्यांचं जाळं निर्माण केलं, त्या जाळ्यांचं काम हे अतिशय देशाच्या विकासाकरता उपयोगी होतं. देश स्वतंत्र झाला पण एकमेकांशी संवाद या रस्त्यांनी मोठ्या प्रमाणात वाढला, असंही त्या प्रसंगी सांगण्यात आलं. तेव्हा जाऊयात आपण टिळक स्मारक मंदिरात.
शहरातनं शिक्षण आणि आरोग्य हे गावामध्ये जातं आणि त्यामुळे एक मोठं आर्थिक परिवर्तन हे यातनं तयार होतं, अर्थचक्र देखील फिरतं, लोकांना रोजगार देखील मिळतो आणि म्हणून गावं जोडली पाहिजेत. आणि मग त्यांच्या मनामध्ये एकीकडे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना होती आणि दुसरीकडे या देशाला एकात्मिक अशा धाग्यामध्ये जर बांधायचं असेल तर अटलजी म्हणायचे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण रस्त्याने आपल्याला हे जोडलं पाहिजे. आणि म्हणून गोल्डन क्वाड्रिलॅटरल ह्या दोन योजना त्यांच्या मनामध्ये होत्या. पण या योजना करायच्या कशा? अटलजींना त्यावेळी लक्षात आलं, या दोन योजना जर कोणी तयार करू शकत असेल तर त्या व्यक्तीचं नाव नितीन गडकरी आहे. आणि अटलजींनी नितीनजींना जबाबदारी दिली, ही योजना तयारी तुम्ही करा, त्याच्यात कसे स्ट्रक्चर असले पाहिजे, त्याची काय मानकं असली पाहिजे, आणि एवढंच नाही तर त्याच्याकरता निधी कुठनं उभा केला पाहिजे हेही तुम्ही ठरवा.
करण्याकरता तो माणूस देखील तेवढा पात्रतावान असला पाहिजे. पण जीवनामध्ये जेव्हा शिकायला मिळतं तेव्हा दुरून आपण ज्या माणसाला खूप मोठं समजत असतो त्याच्या जवळ गेल्यानंतर तो मोठाच असतो, पण अनुभवातून हे लक्षात येतं की आपण समजतो तेवढा तो मोठा नाही, तो खूप लहान आहे. आणि काही वेळा दुरून आपण ज्याला लहान समजत असतो त्या माणसाच्या जवळ गेल्यानंतर त्याच्या गुणातून एवढ्या चांगल्या गोष्टी कळतात, तेव्हा आपण म्हणतो की अरे आपण याला लहान समजत होतो पण हा खूप मोठा आहे. त्यामुळे जीवनाच्या गुणवत्तेचं पेटंट कोणाजवळ नाही आहे.
आणि आपण जर शिकत राहिलो तर नक्कीच आपल्याला शिकायला मिळतं. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलं पाहिजे, वाईट आहे त्याला वाईट म्हटलं पाहिजे. आता कधी कधी देवेंद्रजी म्हणतात ते बरोबर आहे की राजकारणामध्ये स्पष्ट बोलणं आणि खरं बोलणं काही चालत नाही. मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत सांगितलं मोठ्या सभेत की मी जे ठरवीन तेच काम करीन, तुम्हाला चहा पाणी नाश्ता देणार नाही, बाकी तर काहीच द्यायचा प्रश्नच उद्भवत नाही. जातीपातीचं नाव घेऊन माझ्याकडे यायचं नाही. आता शिंदेंनी सांगितलं, पुढचं काही मी सांगत नाही, पण तुम्हाला योग्य वाटलं तर मला मत द्या, मी तुमच्याकरता काम करीन प्रामाणिकपणे. पण तुम्ही जर मला मत नाही दिलं तर जो देणार नाही त्याचंही काम करीन आणि जो देईल त्याचंही काम करीन. आणि माझा अनुभव असा आहे की प्रत्येक छोटे छोटे माणसं हे चांगल्या गोष्टी ओळखतात आणि त्यामुळे नेत्यांनी पॉझिटिव्हिटी ठेवून आत्मविश्वासाने सत्यच बोललं पाहिजे. राजकारण म्हणजे काहीतरी आपण खोटं बोलू, चोपडं बोलू असं काही नाही आहे.